माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मुदतवाढ झालीच पाहिजे, मुदतवाढ झालीच पाहिजे, मुदतवाढ झालीच पाहिजे, मुदतवाढ.
माझं नाव नितेश सोमनाथ सुरवसे. मी मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत SP office Solapur येथे कार्यरत आहे. आपल्या विधान परिषदेच्या निवडणुकीवेळेस जी योजना चालू केली गेली, लाडकी बहीण आणि ही कार्यप्रशिक्षण योजना, त्या अंतर्गत आम्हाला सरकारने कामे दिली व त्यावेळेस मोठी आश्वासने दिली की आपण हे करू ते करू. त्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांनी असं केली की 6 महिन्याचा कार्यकाळ संपल्यानंतर यांना देखील अजून कार्यकाळ वाढवून भेटेल. आपले कौशल्य विकास मंत्री मंगल प्रताप लोढा यांनी पण सांगितले की योजना वाढवून दिली जाईल, परंतु जेव्हा निकाल आला, जसं जसं खाते वाटप झालं तसं आमच्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. यासाठी फक्त सरकारला आमची एक कळकळीची विनंती आहे की जेवढ्या आपल्या पूर्ण महाराष्ट्रात ज्या पोरांना घेतलेलं आहे त्यांना मुदतवाढ मिळावी. काय काय जणांची मुदत 31 जानेवारी संपली आहे, ते पोरांना फक्त सर्टिफिकेट देऊन घरी बसवण्यात आलेलं आहे. पुढे त्याचा उपयोग काय? या 6 महिन्याच्या प्रशिक्षणात आम्हाला अजून 6 महिने वाढवून मिळावे ही सरकारला विनंती आहे. solapur जिल्ह्यात आता 7,500 विद्यार्थी आहेत ग्रामीण solapur. ते सगळे विद्यार्थी आपली जिल्हा परिषद, महानगरपालिका, SP office, आपलं solapur मुख्यालय, जिल्हा परिषद, सिव्हिल इथे सर्वत्र कार्यरत आहेत. कामाला जाऊन आलो आणि आंदोलन केलेलं आहे, तिथून परमिशन घेऊन आंदोलन केलेलं आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.